अमरावती शहर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न, एका संख्येला 4ने भागले असता ती संख्या 21ने कमी होते तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला. बघा, अशा टाईपचं ज्यावेळेस तुमच्यापर्यंत गणित येतं त्यावेळेस काय करायचं आहे, ती संख्या मानूया आपण एक्स मानला. आता एक्सला जर 4ने भाग दिला, एक्सला कितीने भाग दिला 4ने, तर ती संख्या कितीने कमी होते, तर ती संख्या 21ने कमी होते. ती संख्या मानली होती आपण एक्स, ती संख्या 21ने कमी होते. बघा, एक्स त्या संख्येला, एका संख्येला ती संख्या मानली आपण एक्स, एक्सला 4ने भाग दिल्यावर ती संख्या स्वतःहून 21ने कमी होते. म्हणजे हे दोन काय समीकरणं बरोबर असतील, म्हणजे ती संख्या 21ने कमी होते किंवा ज्यावेळेस तिला एक्सने भाग दिला. आता हे गणित सोडवायचं आहे की एक्स भागीला 4 बरोबर एक्स वजा 21, हा 4 इथे भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल, 4x वजा 4 गुणिला 21 बरोबर एक्स. हा एक्स इथे प्लसमध्ये आहे, तिकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, म्हणजे 4x वजा एक्स बरोबर हा मायनसमध्ये 4 गुणिले 21 आहे, हा तिकडे पाठवूया, 4 गुणिला 21 बरोबर किती येणार आहे, 4 वजा एक्स म्हणजे 4 वजा 1 किती येतील, 3x बरोबर 4 गुणिला 21. तर इथे एक्स बरोबर हा 3 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, 4 गुणिला 21 भागीला 3, 3 1 3, 3 7 21, 4 गुणिला 7 म्हणजे किती येतील, 7 चौक 28. हे तुमचं काय असणार आहे, ती संख्या कोणती असणार आहे, 28 असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणतंही ऑप्शन 28 नाही आहे, म्हणजे हा प्रश्न एकतर रद्द व्हायला पाहिजे नाहीतर विद्यार्थ्यांना मार्क्स द्यायला पाहिजे. ह्याच्यामध्ये ऑप्शन हा जर चुकून 28 असेल तर ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर असणार आहे, नाहीतर हा प्रश्न चुकीचा आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तरं चुकीचे आहेत, प्रश्न बरोबर आहे, उत्तरं चुकीचे आहेत. आता जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर हा आपला QR code आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढा, हा QR code scan करा, तुम्ही डायरेक्ट माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती जाल. जर तुम्हाला तो टेलिग्राम ग्रुप तसा नाही भेटत असणार तर टेलिग्रामवरती जाऊन एकच गोष्ट सर्च करा, @ganitच गणित आणि इथे 1 असा टाका, तुम्हाला टेलिग्राम ग्रुप भेटून जाईल, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. जर आपला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी कोणाला हवी असेल तर फुल चॅप्टर वाईजमध्ये कोणते कोणते आपण व्हिडिओज घेतो तर ते QR code इथे दिलेला आहे बघा राईट साईडला, हा QR code scan करा. तो QR कोडमध्ये तुम्हाला ती 59 रुपयामध्ये कोणते कोणते मेंबरशिपमध्ये व्हिडिओज भेटणार आहे ते तुम्हाला नक्कीच भेटून जातील. धन्यवाद.